नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. शारदीय नवरात्रोत्सवाचा आजचा आपला दिवस चौथा आणि नवदुर्गांच्या नऊ शक्तिरूपांपैकी आज आपण कुष्मांडा देवींची आराधना करत असतो. देवी कुष्मांडा यांना जगाची निर्माता असं सुद्धा म्हटलं जातं. तर आज आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत कुष्मांडा देवींचं स्वरूप कसं आहे. देवी कुष्मांडा यांना लाल रंगाचं फूल अतिशय प्रिय आहे. त्यांना जास्वंद, लाल रंगाचं गुलाब अशा प्रकारची फुलं अर्पण करायची असतात. त्याचबरोबर नवदुर्गांपैकी कुष्मांडा देवींच्या स्वरूपाला आपण दुधाच्या मिठाईचा नैवेद्य अर्पण करत असतो. आई कुष्मांडा यांना आरोग्याची देवतासुद्धा म्हटलं जातं. त्याच्यामुळे छान सुखी आरोग्यासाठी आपण आई कुष्मांडा देवीची आराधना Navratri च्या चौथ्या दिवशी करत असतो.
देवी कुष्मांडा या नवदुर्गापैकी एक स्वरूप असून त्यांच्या स्मितहास्याने या विश्वाची निर्मिती झालेली आहे. त्यांना अष्टभुजा असून त्या सिंहावर रूढ आहेत आणि त्यांच्या हातात धनुष्य, बाण, गदा, चक्रा, कमळ, कमंडलू व जपमाळ असं आहे. कुष्मांडा देवीची पूजा आपण जर केली तर सर्व रोग आणि दोष दूर होतात, तसंच आपल्याला शक्ती आणि आरोग्य प्राप्त होतं. कुष्मांडा म्हणजे काय? तर कुष्मांडा या नावात कु म्हणजे थोडंसं, उष्मा म्हणजे ऊब किंवा ऊर्जा आणि अंडा म्हणजे वैश्विक जीव. यावरून देवीची निर्मितीचा क्षमतेचा अर्थ लागतो. देवी कुष्मांडा यांच्या हास्याने या विश्वाची निर्मिती जरी झाली म्हणून आपण त्यांना आदिशक्ती, आदी असं म्हणतो. या देवींचं स्वरूप अष्टभुजा असून देवी अनाहत किंवा हृदयचक्राचं नियंत्रण करतात. एखाद्या व्यक्तीला जर चिंता, नैराश्य किंवा भीती असेल किंवा भूतकाळातील काही पश्चाताप अनुभव होत असतील तर अशा व्यक्तींसाठी जर आपण कुष्मांडा देवींची पूजा केली तर ते आपल्याला खूप लाभदायक ठरतं. या देवीचं निवासस्थान सूर्यमंडळात आहे. तिथे निवास करण्याची शक्ती केवळ या देवीमध्येच आहे. त्यांचं शरीर सूर्याप्रमाणे देदीप्यमान आहे. त्यांचं तेज आणि प्रकाशामुळे 10 दिशा उजळून निघतात. ब्रह्मांडात असलेल्या सर्व वस्तू आणि प्राण्यांमधील तेज केवळ या देवीच्या कृपेमुळे आहे. देवीच्या आठही भुजा आहेत. ही देवी अष्टभुजा या नावाने सुद्धा प्रसिद्ध आहे. कुष्मांडा देवीच्या नित्य उपासनेमुळे सगळ्या भक्तांचे आजार दूर होतात. यांच्या भक्तीमुळे आपलं आयुष्य, यश आणि शक्ती आणि आरोग्यात वाढ होते. या देवींना प्रसन्न करण्यासाठी फार काही आपल्याला करावं लागत नाही. मनुष्य पूर्णपणे देवीला शरण गेले आणि शांती आणि समृद्धीच्या वाटेवर जाता येतं. कुष्मांडा देवींची उपासना मनुष्याला रोगापासून मुक्त करतं. त्यांना सुख, समृद्धी आणि प्रगतीकडे घेऊन जाणारे ही देवीचं स्वरूप आहे. देवीचं पूजन अगदी साधंसुधं आहे. देवीला पूजा करताना लाल रंगाची फुलं आपल्याला अर्पण करायची असतात. त्याच्यात आपण जास्वंद किंवा गुलाबाचा समावेश करू शकतो. त्याचबरोबर देवींनी हिरव्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे, त्याच्यामुळे हिरवं वस्त्र शुभ मानलं जातं. कुष्मांडा देवींना पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य अर्पण केला जातो. या नैवेद्यामध्ये दही, साखर फुटाणा असल्यास अतिउत्तम. देवीची पंचोपचार पूजा केल्यानंतर आपण पुढील मंत्राचा एक माळ जाप चौथ्या माळेला करणं अत्यावश्यक आहे. या देवी सर्व भूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
Navratri च्या या 9 दिवसाच्या सिरीजमध्ये आपण कुलदेवतेच्या रोज वेगळ्या वेगळ्या सेवांबद्दल सुद्धा माहिती घेत आहोत. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघितलं की कुलदेवतेचा मानसन्मान कसा करायचा, कशा पद्धतीने करायचा. तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की देवीच्या ओटीमध्ये आपण 11 अलंकार देवीला अर्पण करत असतो. तर ते 11 अलंकार नेमके कुठले आणि कशा पद्धतीने अर्पण करायचे किंवा त्या 11 अलंकारांमध्ये कुठल्या कुठल्या वस्तूंचा समावेश होतो ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या बघणार आहोत.
अलंकार पहिला, हिरवी साडी आणि खण. देवीच्या ओटीमध्ये सगळ्यात पहिला समावेश होतो तो म्हणजे हिरवी साडी आणि खणाचा. तर हिरवीच साडी का? हिरवा रंग हा सुखसमृद्धी आणि सुबकतेचं प्रतीक असतो, म्हणून देवीच्या ओटीमध्ये हिरवी साडी असावी. हिरव्या रंगाव्यतिरिक्त तुम्ही लाल, पिवळी अशा रंगाच्या सुद्धा साड्या निवडू शकता. अलंकार दुसरा, मंगळसूत्र, जोडवी आणि विरोध. देवीच्या ओटीमध्ये मंगळसूत्र, जोडवे, विरोध हे सौभाग्याचं प्रतीक आहे. त्याच्यामुळे देवीला हे अलंकार अर्पण केल्याने आपलं सौभाग्य जे आहे ते अबाधित राहतं. सौभाग्याचा तिसरा अलंकार हळदी कुंकू. हळदी कुंकू हे सुबकतेचं प्रतीक आहे. देवीकडून आशीर्वाद मिळवण्यासाठी देवीला हळदी कुंकू अर्पण केले जाते. देवीचा चौथा अलंकार म्हणजे गुलाल. गुलाल हा देवीच्या विजयाचं, तेजाचं आणि प्रकाशाचं प्रतीक आहे. देवीच्या पाचव्या अलंकारात समावेश होतो तो म्हणजे वेणीफणीचा. वेणीफणी हे देवीच्या सौंदर्याचं आणि तेजाचं प्रतीक आहे. देवीचा सहावा अलंकार, याच्यात देवीच्या मुख्य ओटीचा समावेश होतो. या ओटीमध्ये धान्य, नारळ, विडा, दक्षिणा या सगळ्या गोष्टी आपण देवीला अर्पण करतो. धनधान्य, नारळ या गोष्टी देवीला देणं म्हणजे समृद्धीचं प्रतीक असतं. या गोष्टी देवीला अर्पण केल्याने ओटीमध्ये आपल्या घरात धनधान्यांची बरकत निर्माण होते. देवीचा सातवा अलंकार म्हणजे खेळणा पाळणा. हा तुम्ही चांदीचा अथवा लाकडाचा सुद्धा ओटीमध्ये अर्पण करू शकता. देवीला दिला जाणारा खेळणा पाळणा हा वाढत्या कुटुंबाचं प्रतीक आहे. देवीच्या आठव्या अलंकारात समावेश होतो तो म्हणजे पंचखाद्याचा. पंचखाद्य म्हणजे खडीसाखर, खसखस, खोबरं, गूळ आणि खारीक. पंचखाद्य देवीला अर्पण केल्यामुळे घरात आनंद टिकून राहतो आणि घरातील राहणाऱ्या व्यक्तींमध्ये गोडवा निर्माण होतो. देवीच्या नवव्या अलंकारात समावेश होतो तो होमपुड्याचा. देवीच्या ओटीमध्ये दिला जाणारा दहावा अलंकार म्हणजे पूर्णावरणाचा नैवेद्य. या नैवेद्यामध्ये पुरण, वरण, भाज्या, कोशिंबीर, पापड, लोणचं या सगळ्या गोष्टींचा समावेश होतो. देवीचा शेवटचा आणि 11वा अलंकार म्हणजे 5 प्रकारची फळे जी आपण देवीच्या ओटीमध्ये भरतो.
वर्षातून एकदा तरी आपल्याला आपल्या कुलदेवतेचा मानसन्मान करणं खूप गरजेचं आहे. 11 अलंकारयुक्त कुलदेवतेची ओटी भरून तिचा मानसन्मान कसा करावा याची माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघितली. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा या सेवेची माहिती मिळेल. पुन्हा आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.